सर्व मित्रमैत्रिणींना सॉरी आशिष क्षीरसागर यांचा प्रेमपूर्वक नमस्कार तर मित्रमैत्रिणींनो आपण जी या स्क्रीन रीडरची सिरीज सुरू केली होती आणि तीन व्हिडिओज सरगम सरांनी बनवलेले आहेत तर आज आपण जी शिओबद्दल चौथा व्हिडिओ मी इथे बनवत आहे आणि आज मी टी टी एस सेटिंग या ऑप्शनची माहिती देत आहे तर जास्त वेळ आता वाया न घालवता मी टी टी एस सेटिंगमध्ये जातो जीशोमधून मेट मॅन्यू मेट मॅन्यू थ्री फोर फाय सिक्स जीशो सेटिंगमध्ये जायचं आहे पहिल्यांदा

2 secondary, TTS, secondary engine. tts engine 3 scenario adaptive tts configuration scenario adaptive tts configuration 4 system tts settings system tts settings 5 if tts 6 sbi tts settings yes, sir, Chinese TTS 7 uncheck read custom symbol definition 8 custom symbol 9 word exclusions and sim 10 other settings 3 so, yes, server option open <coughs> वन बाय वन पाहणार आहोत पण या व्हिडिओमध्ये मध्ये नाही या व्हिडिओ मध्ये फक्त आपण मेन टी uh, टी एस सेटिंग पाहणार आहोत हा सॉरी मेन टी टी एस इंजिन आता आपण मेन टी टी एस इंजिन मध्ये गेलेलो आहोत तर इथे बघूया कोणकोणते ऑप्शन आहेत सिलेक्ट टीटीएस इंजिन तर इथे सिस्टीम टीटीएस इंजिन आहे लक्षात घ्या मित्रांनो जसं टॉकबॅक मध्ये आपण प्रेफर्ड इंजिन मध्ये जे इंजिन सेट करतो तेच इथे सिस्टीम टीटीएस सेटिंग मध्ये आहे e तर इथे क्लिक करू उड फोर बर मैं दाख जाए तर इथे जे टी टी एस सेट करू आपण ते आपलं प्रेफर्ड इंजिनमध्ये राहणार म्हणजे टी टी एस सेटिंगमध्ये टेक्स्ट टू स्पीचमध्ये प्रेफर्ड इंजिन जे असतं ते इथे राहणार तर यावरती जे सेट करे करू आपण तेच टी टी एस आपल्याला बोलून दाखवणार उदाहरणार्थ बघा आता इस्पीक टी टी एसला मी जर चेक केलं तर बघा

हा ऑप्शन जर चेक केलेला असेल आपण सिंगल टी टी एस इंजिन तर सर्व सर्व गोष्टी या मेन टी टी द्वारेच वाचल्या जाणार आणि जर आपण हा ऑप्शन नॉट चेक केला तर काय होईल हा ऑप्शन जर आपण नॉट चेक केला यूज सिंगल टी टी एस तर मग आपण दोन टी टी एस वापरू शकतो मग सेकंडरी टी टी एसमध्ये आपण जे इंजिन सेट करू तर तुम्हाला हे मी तुम्हाला जरा नंतर कन्सेप्ट क्लिअर करेन जर सिंगल टी टी एस नॉट चेक केलं तर काय होईल हे मी नंतर तुम्हाला क्लिअर करेन जेव्हा आपण सेकंडरी टी टी एस पाहू तेव्हा

For Fifty-one and FIP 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 55 and check 54 5 TTS rate 54 Maga speedward lily 6 T T S volume 5 T T S rate 54

आपला जेव्हा स्क्रीन रीडर बोलत असेल तेव्हा बाकीचा व्हॉल्यूम म्हणजे मीडिया व्हॉल्युम वगैरे कमी होत असतो तर हा ऑप्शन शक्यतो चेक ठेवायचा आहे उपयोग काय यूज ॲक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम्यूम तर हा ऑप्शन जर चेक नसेल तर एक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम आणि मीडिया व्हॉल्यूम एकाच वेळी कमी जास्त होईल परंतु हा ऑप्शन जर आपण चेक केला एक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम तर आपण स्क्रीनवर एक फिंगर ठेवून एक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम कमी करू शकतो अपडाऊन एरो किनी कमी जास्त करू शकतो आणि स्क्रीनवर बोट न ठेवता अप डाऊन एरो किनी आपण मीडिया वॉल्यूम चेक करू ॲडजस्ट करू शकतो मीडिया वॉल्यूम म्हणजे आपला ऑडिओचा वॉल्यूम हे लक्षात घ्या आणि एक्सेसिबिलिटी वॉल्यूम म्हणजे टॉकबॅकचा वॉल्यूम आता प्रॉक्सिमेटी सेन्सरचं पण फीचर टॉकबॅगमध्ये आहेच याचा उपयोग काय आहे की जेव्हा आपण वरच्या स्पीकरजवळ आपलं हाताचं तळवा किंवा चेहरा किंवा कानाजवळ जेव्हा घेतो तेव्हा जर टॉकबॅक बोलत असेल किंवा स्क्रीन रीडर बोलत असेल तर ते थांबले जातं किंवा व्हॉट्सअपचा चा व्हॉइस मेसेज वरच्या स्पीकर मध्ये प्ले होतो स्टॉप रिडिंग वेन टचिंग द स्क्रीन हा पण ऑप्शन चेक करायचा आहे म्हणजे सोयीस्कर जाईल आपल्याला हा ऑप्शन जर चेक असेल हो तर समजा आपण एखादं टेक्स्ट पाहत असो किंवा ऑप्शन पाहत असो आणि जेव्हा स्क्रीनवरती आपण टच करू तेव्हा ते टेक्स्ट वाचण्याचा स्क्रीन रीडर थांबेल याचा हा उपयोग आहे आणि जर हा ऑप्शन अनचेक केला तर स्क्रीनवरती बोट ठेवलं तरी सुद्धा टॉकबॅक रिडिंग करणं थांबणार नाही प्रिव्हेंट द स्क्रीन लॉकिंग उदाहरणार्थ बघा हा उदाहरणार्थ काय तर आता समजा आपलं स्क्रीन टाईमआउट जे आहे ते तीस सेकंदांचं आहे म्हणजे तीस सेकंदर सेकंद आपली स्क्रीन ऑफ आप होणार आहे असं आपण जर टायमिंग सेट केलेला आहे आणि जो टेक्स्ट आहे तो मोठा आहे रीड मोर दोन तीन रीड मोर आहेत त्याच्यामध्ये तर अशावेळी समजा आपण जर टेक्स्ट वाचायला लागलो आणि तीस सेकंदांनंतर काय होईल ऑटोमॅटिकली स्क्रीन ऑफ होईल कारण आपला स्क्रीन आउट जो आहे तो तीस सेकंदांचा आहे तर मग तो मेसेज अर्धवट राहील ना मग पुन्हा आपल्याला वाचावं लागेल तर हा जर ऑप्शन चेक असेल प्रिव्हेंट द स्क्रीन लॉकिंग तर काय होईल तर, हा जर ऑप्शन आपण चेक ठेवला प्रिव्हेंट द स्क्रीन फ्रॉम लॉकिंग तर जेव्हा टेक्स्ट मॅसेज आपण मोठा टेक्स्ट मॅसेज वाचत असू तेव्हा स्क्रीन लॉक होणार नाही आणि तो मॅसेज अखंडपणे वाचला जाईल तर मित्रांनो या सेटिंगमध्ये एवढंच आहे मेन टी टी एस इंजिनमध्ये तर पुढच्या वेळी आपण पुढचं ट्युटोरियल बघूया आणि हां मी तुम्हाला म्हटलं होतं की सिंगल टी टी एस जर आपण नॉट चेक केलं तर सेकंडरी टी टी एसमध्ये आपण जे टी टी एस ठेवू तर समजा आपल्याला स्क्रीन ऑफ आप करायची आहे स्क्रीन ऑफ स्क्रीन ऑन किंवा असे काही जेव्हा कामं करू आपण तेव्हा जे सेकंडरी टी टी एस आहे ते आपल्याला वाचून दाखवेल आता स्क्रीन ऑफ करू शकत नाही मी कारण स्क्रीन ऑफ केलं तर माझी स्क्रीन रेकॉर्डिंग थांबेल म्हणून हे जास्त स्पष्ट करता येत नाही आहे मला पण हे लक्षात घ्या की जेव्हा आपण स्क्रीन ऑफ आप करू किंवा अनलॉक करू किंवा असे काही फंक्शन करू तेव्हा सेकंडरी टी टी एस बोलणार तर असा त्याचा उपयोग आहे फार काही नाही आहे सेकंडरी टी टी एसमध्ये तेच ऑप्शन आहेत जे मेन टी टी एसमध्ये आहेत ते ओके तर अशा आहे की हे टिटोरियल तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल नसेल तर काही अडचण असेल तर तुम्ही संपर्क करू शकता तर आता पुढच्या टिटोरियल मध्ये भेटूया तोपर्यंत नमस्कार